नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मा आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्याटी शेजारी दिलेल्या पहिल्या कॉल प्रेस करून ठेवा तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवकाली पंचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये कमालद्र भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे नंदुरबार आवकाल एक हजार क्विंटलची किमानद्र भेट आहे सहा हजार सातशे रुपये कामालद्र भेटला आहे सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाळासामते सामन्या आवकाली दोन हजार पाचशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिते राळेगाव आव्हा तीन हजार क्विंटलची किमानरा भेट आहे सात हजार सात हजार रुपये कमालद्रा भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा मिळते आहे भद्रावती अवकाली एक हजार आठशे ऐंशी क्विंटलची किमानर भेटले सात हजार ऐंशी रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार तीनशे एक रुपये त्यानंतरची बाधा मिळते आहे उमरेड जाता आहे याच्यावर मध्यम स्टेपल अवकाल ऐंशी क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमालद्र भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती पार्श्वनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला अवकाल एकदा तीनशे शहात्तर क्विंटलची किमानर भेटले सात हजार दोनशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्व दंधर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे घाटनजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला अवकाल दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची किमानद्र भेटले सहा हजार सातशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्व दंधर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांनी आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद